माणगाव रेल्वे स्थानकापासून पनवेल बाजूकडे सुमारे 50 मीटर अंतरावरती एका 40 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना 22 फेब्रुवारी रोजी घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजून 25 मिनिटांच्या सुमारास घटनेतील मयत महिला सुराणी देवशीष डुंगडुंग, राहणार पहानटोळी, झारखंड, ही तिचे पती देवशीष डुंगडुंग यांच्यासह रेल्वे गाडी क्रमांक 10103 मांडवी एक्सप्रेसमधून मुंबई ते मडगाव असा प्रवास करीत असताना माणगाव रेल्वे स्टेशन फलाट सुरू होण्यापूर्वी किमान 50 मीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन येथील इलेक्ट्रिक पोल या दरम्यान आले असता चालत्या रेल्वेमधून पडून सदर महिला जागीच मृत्यू झाली आहे. माणगाव उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी माणगाव पोलीस ठाणे येथे आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आघाव हे करीत आहेत.